नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पांढऱ्या रेशन कार्डधारकांसाठी महत्त्वाची बातमी, आता या दोनही योजनांचा घेता येणार लाभ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या पांढऱ्या रेशन कार्डधारकांसाठी ही महत्त्वाची अपडेट काय आहे व कोणत्या दोनही योजनेचा या ठिकाणी लाभ घेता येणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पांढऱ्या रेशन कार्डधारकांसाठी महत्त्वाची बातमी, आता या दोनही योजनांचा घेता येणार लाभ. बघा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. पांढऱ्या रेशन कार्डधारकांसाठी म्हणजे व्हाईट रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आली आहे. आता ज्या व्यक्तीकडे पांढऱ्या रंगाचे रेशन कार्ड आहे अशा व्यक्तींना देखील महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा या ठिकाणी लाभ घेता येणार आहे. यासाठी रेशन कार्ड आधार कार्ड सोबत संलग्न करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आले आहे. यापूर्वी या योजनेचा लाभ हे फक्त पिवळे व केसरी कार्ड असणाऱ्याच लोकांना घेता येत होता, परंतु आता पांढऱ्या कार्डधारकांना म्हणजे पांढऱ्या रेशन कार्डधारकांना देखील या योजनेचा या ठिकाणी लाभ घेता येणार आहे. बघा, पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ मिळावा यासाठी सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी, सर्व उपनियंत्रक शिधा वाटप यांना रेशन कार्डला आधारशी जोडणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. खरे तर सार्वजनिक आरोग्य विभागाच्या 2019च्या शासन निर्णयान्वये या दोनही योजनांना एकत्र आणून त्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचे नियोजन करण्यात आले होते. बघा पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. परंतु मधल्या काळात काही नियमामध्ये बदल करण्यात आले आणि त्यानुसारच या दोनही योजनांचा लाभ हे पांढऱ्या रंगाचे रेशन कार्ड असणाऱ्या लोकांना देखील घेता यावा असा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. परंतु त्याकरता पांढऱ्या रंगाचे रेशन कार्ड असलेल्या लोकांना रेशन कार्ड या ठिकाणी आधार क्रमांकाशी संलग्न असणे आवश्यक आहे व संलग्न असणाऱ्या लोकांना देखील घेता यावा या ठिकाणी अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. परंतु या ठिकाणी बघा, दरम्यान इतर रेशन कार्ड बरोबर पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना देखील या योजनेचा लाभ या ठिकाणी घेण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली होती.
या मागणीचा विचार करूनच सरकारने ही योजना पांढऱ्या रेशन कार्ड धारकांसाठी खुली केली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या पांढऱ्या रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. या दोनही योजनेंचा या ठिकाणी लाभ घेता येणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.